नमस्कार. दगडी पाल्याचे आयुर्वेदिक महत्त्व. कुटकुटी अर्थात दगडीपाला हे एक सूर्यफूल कुळातील गवत आहे. सूर्यफुलाप्रमाणे या गवतास छोटी छोटी फुले येतात. दगडी पाल्याचा वापर मनुष्य प्राणी ठणठणीत होण्यासाठी होत असल्याने दगडीपाला शतकानुशतके लोकप्रिय आहे. मुतखडा काढण्यासाठी, जखम निर्जंतुकीकरणास्तव व बरी करण्यासाठी जखमेवर दगडीपाला चोळून त्याचा रस लावणे, चोथा जखमेवर पोटीस करून बांधणे सर्वोत्तम उपाय आहे. दगडी पाल्याचा अर्धा कप रस 9 दिवस अंशापोटी पिल्यास 3 दिवसानंतर 9 mm पर्यंतचा मुतखडा गळून बाहेर पडतो. मुतखडा हा लेझर शस्त्रक्रियेद्वारे राळ होऊन बाहेर पडण्यास 9 दिवस लागतात, त्यापेक्षा या उपायाने कमी कालावधी लागतो. पोटदुखी, अपचन, अजीर्ण इत्यादी उदरशूलामध्ये दगडी पाल्याचा अर्धा कप रस 5 दिवस द्यावा. चरबी, स्थूलपणा घालविण्यासाठी दगडी पाल्याचा रस मधाबरोबर समप्रमाणात नियमित पिल्यास चरबी कमी होते. मधुमेह संपुष्टात आणण्यासाठी दगडीपाल्याचा रस अर्धा कप नियमित 15 दिवस द्यावा, याने मधुमेह नियंत्रणात येतो. धन्यवाद.